गणपती बाप्पांनाच काय तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच मोदक खूप आवडतात. तर आज मी तुम्हा सर्वांसोबत शेअर करत आहे आपल्या लाडक्या बाप्पांची फेवरेट मोदकची खूपच साधी सोपी रेसिपी, जी अगदी बिगनर्सही परफेक्टली बनवू शकतात. मी इथे अगदी स्टेप बाय स्टेप पूर्ण रेसिपी एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी राजश्री आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे राजश्री रेसिपी मराठीवर. तर उकडीच्या मोदकाचे सारण बनवण्यासाठी इथे मी एक पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यात घालूया एक चमचा साजूक तूप, एक मोठी वाटी ओल्या नारळाचा चव व अर्धा वाटी बारीक चिरलेला गूळ मी इथे घेतलेला आहे. यांना नीट मिसळून घेऊया. जितका ओल्या नारळाचा चव त्याच्याच अर्ध्या प्रमाणात आपल्याला गूळ घ्यायचा आहे. जर तुम्हाला मोदक आणखी गोड करायचे असतील तर तुम्ही पाऊण वाटी गूळही घेतला तरी काही हरकत नाही. नीट मिक्स करून घेऊया. जवळपास चार ते पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता गुण गूळ छान विरघडलेला आहे. खोबऱ्यामध्ये व्यवस्थित गूळ एकजीव झालेला आहे. सारणाचं टेक्स्चर मी तुम्हाला जवळून दाखवत आहे. परफेक्ट टेक्स्चर आहे. आता यात घालूया वेलची पूड. वेलची पावडर मी शेवटी घातलेली आहे आणि वेलचीचा स्वाद खूपच छान लागतो. तर आपलं मोदकाचं सारण तयार आहे. आता गॅस बंद करून हे सारण थंड करून घेऊया. तोपर्यंत मोदकाची उकड काढून घेऊया. उकड काढण्यासाठी मी इथे एका पॅनमध्ये दोन वाट्या पाणी, चिमूटभर मीठ, एक चमचा साखर, मोदक छान मऊसूद व्हावेत म्हणून एक ते दीड चमचा साजूक तूप, सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. साखरेने पारीला छान चव येते म्हणून साखर नक्की घाला. पाण्याला उकळी आली की यात दोन वाट्या तांदळाची पिठी घालूया. आता नीट मिक्स करून घेऊया. मिक्स करत असताना गॅस हाय फ्लेमवर ठेवू नका, नाहीतर पिठी नीट मिसळली जात नाही. आता पाण्यात ही पिठी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स झाली की गॅस बंद करून आपल्याला जवळपास पंधरा मिनिटं ही उकड झाकून व्यवस्थित वाफून घ्यायची आहे. जवळपास पंधरा मिनिटांनंतर झाकण उघडून घेऊया. उकड मस्त वाफली गेलेली आहे. आता ही उकड परातीमध्ये किंवा एका मोठ्या ताटात काढून घेऊया. उकड गरम असतानाच आपल्याला मळायची आहे, पण हाताला चटके बसू नये म्हणून मी इथे मॅशरने उकड नीट एकजीव करून घेत आहे. ही स्टेप अत्यंत महत्त्वाची आहे. उकड गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायची आहे. उकड मॅशरने व्यवस्थित एकजीव करून झाली की तिला आपण हाताने जशी कणिक मळतो ना तशीच उकड आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायची आहे. थोड्याच वेळात तुम्ही पाहू शकता स्मूथ असा गोळा तयार आहे. आता आपण मोदकाच्या साचा घेऊया.
साच्याला आतमधून मोदकाची पिठी लावून आपण डस्ट करून घेऊया. आता साचा बंद करून त्यात छोटासा उकडीचा गोळा घालूया. हा उकडीचा गोळा घालून अंगठ्याने किंवा बोटाने चारही बाजूने थोडीशी पिठी लावून आतून दाबून घेऊया, जेणेकरून आतमध्ये एक होल तयार होईल. अंगठ्याने किंवा बोटाने थोडीशी पिठी लावून आपल्याला आतमध्ये एक होल तयार करून घ्यायचा आहे साच्यामध्ये. आता या होलमध्ये थोडंसं सारण भरून घेऊया. सारण व्यवस्थित भरलं गेलं की एक चपटा उकडीचा गोळा घेऊन ते मोदक सील करून घेऊया. मोदक नीट बंद झाला की अलगद हाताने मोदक डिमोल्ड करून घेऊया. तुम्ही पाहू शकता छान असा उकडीचा मोदक तयार झालेला आहे. चारी बाजूने एकसारखा आकाराचा मोदक तयार झालेला आहे. आता त्याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरा मोदकही सारण भरून सील करून दाखवत आहे. तुम्ही बघू शकता मोदक व्यवस्थित दाबून सील करून घेऊया व साचा उघडून अलगद हाताने मोदक डिमोल्ड करून घेऊया. तुम्ही पाहू शकता सुरेख असे एकसारख्या आकाराचे मोदक तयार होतात. खूपच सुंदर सुबक असा मोदक तयार झालेला आहे. साच्याला पिठीऐवजी साजूक तूप लावूनही तुम्ही उकडीचे मोदक बनवू शकता. इथे मी साच्याला तुपाने ग्रीस करून घेत आहे. आता याचंही मी तुम्हाला मोदक बनवून दाखवते. त्याच प्रकारे आपल्याला उकडीचा छो छोटासा गोळा घेऊन बोटाला तूप लावून चारी बाजूने आतून व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून आतमध्ये एक होल तयार होईल. आता यात थोडंसं सारण भरून घेऊया. व्यवस्थित सारण भरून घेऊया मोदकाच्या साच्यामध्ये. आता चपटा गोळा घेऊन मोदक सील करून घेऊया. मी पाहू शकता परफेक्ट असा उकडीचा मोदक तयार झालेला आहे. पिठी किंवा साजूक तूप साच्याला दोघीपैकी काही लावून तुम्ही सहज सोपे सुंदर सुबक असे मोदक बनवू शकता. इथे मी काही मोदक बनवून घेतलेले आहेत. खूपच सुंदर सुरेख असे मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकसारख्या आकाराचे मोदक बनवून तयार आहेत. आता यांना आपण वाफवून घेऊया. इथे मी एका स्टीलच्या चाळणीत केळीचे पान ठेवून सर्व मोदक थोड्या थोड्या अंतरावर ठेवून घेत आहे. तुमच्याकडे स्टीमर असल्यास तुम्ही स्टीमरचाही वापर करू शकता. मोदक चिकटून ठेवू नका, थोड्या थोड्या अंतरावर ठेवा, कारण की वाफल्यावरती फुलतात, नाहीतर ते चिकटण्याची शक्यता असते. मी गॅसवर पातेल्यात पाणी उकळून घेतलेलं आहे.
आता मोदक ठेवून आता यावर आपण मोदक ठेवूया व यांना झाकून दहा ते बारा मिनटं वाफून घेऊया. दहा ते बारा मिनिटात मोदक व्यवस्थित वाफून निघतात. जवळपास बारा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता अप्रतिम असे मोदक वाफून तयार झालेले आहेत. यांना थंड करून थोडं थंड करूया आणि प्लेटिंग करून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकसारख्या आकाराचे मऊ लुसलुशीत पांढरे शुभ्र असे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. अगदी बिगनर्सही परफेक्टली बनवू शकतील अशी साधी सोपी मोदकची रेसिपी मी आज तुम्हाला दाखवलेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इथे मी तुम्हाला एक मोदक तोडून दाखवत आहे. खूपच मऊ लुसलुशीत व पांढरे शुभ्र मोदक झालेले आहे. आतमध्ये सारणही व्यवस्थित दिसत आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की फॉलो करा, बनवून बघा आणि ती कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुम्हाला जरी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशा सोप्या झटपट व अप्रतिम रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच सोप्या व झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.